नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजची आपली पहिली टीप आहे पाळीच्या काळात ओट्स आणि खजूरचा खीर. तर पाळीत शरीर अशक्त होते, थकवा जाणवतो, अशा वेळी ओट्स आणि खजूरची खीर खाल्ल्यास आयर्न फायबर मिळते. खजूर उष्ण आहेत त्यामुळे पोटही हलके वाटते. ओट्समध्ये एनर्जी देणारे घटक आहे, तर सकाळी नाश्त्याला तुम्ही ही खीर खाऊ शकता. दुसरी टीप आहे पाळीदरम्यान गोडाची खाण्याची तलफ होते तर आणि गॅसचा देखील त्रास होतो. अशा वेळी गूळ आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने अन्न पचते, पोट साफ राहते. गुळामध्ये रक्त शुद्ध होतं आणि तूप शरीराला मृदुता निर्माण करते. तर हे मिश्रण झोपण्याआधी घेतल्यास झोपही चांगली लागते आणि सकाळी फ्रेश वाटतं. तिसरी टीप आहे पाळीत अनेक महिलांना पाठदुखी, गुडघेदुखी असे जाणवते. तर दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मेथीचा काढा पिल्याने सूज कमी होते. मेथी उष्ण असून ती शरीरातील सूज कमी करण्यास आराम देते. तर या काढ्यात थोडंसं मध घातल्यास चव देखील त्याची चांगली लागते. चौथी टीप आहे ताणतणावामुळे गर्भाशयावरती दाब येतो, त्यामुळे दुखतं. तर झोपताना एक उशी पायाखाली ठेवून झोपल्यास रक्तप्रवाह सुधारतो, पोटदुखी कमी होते आणि थकवा देखील जाणवत नाही. पाचवी टीप आहे पाळीच्या वेदनावरती रामबाण उपाय म्हणजे दालचिनीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. तर एक कप गरम दुधात अर्धा चमचा दालचिनी पूड मिसळा. हे मिश्रण दररोज एकदा पिल्याने पाळीच्या वेदना कमी होण्यास मदत होते. यामुळे हार्मोन्स देखील बॅलन्स होतात.
सहावी टीप आहे कोरफड शरीरात थंडावा
आणते, परंतु पाळीच्या दिवशी ती अतिशय उपयोगी असते. तर तिच्या सेवनाने पोटदुखी, गॅस, मळमळ देखील कमी होते. तर फक्त एक चमचा कोरफडचा रस घ्या आणि त्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालून ते घ्या. सातवी टीप आहे गरम पाण्याने पाय धुण्याची सवय लावा. थकवा लगेचच जातो. पाळीच्या वेळी खूप थकवा येतो. संध्याकाळी गरम पाण्यात थोडंसं मीठ घालून दहा मिनटं पाय बुडवून बसा. यामुळे थकवा जातो, पायातील सूज कमी होते. आठवी टीप आहे पाळीच्या दिवशीचा हलका फुलका ब्रेकफास्ट, जसं की कणिक, लोणचं किंवा लोणच्यासोबत आणखी काही घेतल्यास पोट भरते पण जड लागत नाही. तर पाळीच्या दिवशी पचनशक्ती थोडी कमी असते म्हणून हलका आहार घ्या. त्यामुळे शरीरा कणकेतील फायबर्स जे असतात एकत्रितपणे शरीराला गरजेपुरती ऊर्जा जे आहे ते देतात. नववी टीप आहे रोज सकाळी एक चमचा तीळ आणि मध एकत्र करून घ्या. तीळ उष्ण असून मासिक पाळी नियमित ठेवण्यास फायदेशीर आहे. मधामुळे त्याचा प्रभाव सौम्य होतो आणि शरीरात सहज शोषण होते. दहावी टीप आहे प्रोटीनसाठी घरगुती उपाय म्हणजे पाळीच्या काळात प्रोटीन आवश्यक असते. तर हरभरा, मूग, राजमा अशा कडधान्यांचा कोरडा भिजवून ठेवा. दिवसातून दोन वेळा हातभर इतका खाल्ल्याने पोटही भरतं आणि अन्नातही रुची येते. अकरावी टीप आहे एक लिटर पाण्यात एक चमचा सुंठ, अर्धा चमचा हळद घालून उकळवा. दिवसभर हे पाणी प्या. हळद जी आहे ती अँटीसेप्टिक आहे आणि सूंठ जे आहे ते गॅस सूज कमी करतं आणि पोट हलकं आणि दुखणंही कमी होतं त्यामुळे. बारावी टीप आहे, दिवसातून पंधरा मिनटं उजव्या कुशीवरती झोपा. पोटदुखी आरामदायक पोझिशन. पाळीमध्ये उजव्या कुशीवरती झोपल्याने पचन संस्था जी आहे ती कार्यक्षम राहते. पोटावर फारसा दाब न येता आराम मिळतो. हे रोज फक्त पंधरा मिनटं करा, फरक जाणवेल. तेरावी टीप आहे, मन शांत ठेवण्यासाठी लवंगाचा छोटा तुकडा चघळा. पाळीच्या वेळी मूड स्विंग्स हे सामान्य गोष्ट आहे. लवंग चघळल्याने तोंडात थोडी उष्णता निर्माण होते आणि लवकर शांत होत वाटतं. त्यातील नैसर्गिक ऑइल्स मूड सुधारण्यास मदत करतात. तर चौदावी टीप आहे, पाळीच्या दिवसात घरातच बसून राहिल्यास शरीर अधिक थकलेलं वाटतं. दुपारी किंवा संध्याकाळी पंधरा ते वीस मिनटं चालत तुम्ही मार्केटला देखील जाऊ शकता. यामुळे आपलं हळूवार चालणं म्हणजे सहज वर्कआउट केल्यासारखं आहे. तर पंधरावी टीप आहे, मानसिक शांतता. यासाठी तुळशीत अँटीबॅक्टेरियल गुण आहे. तिचे सेवन केल्याने हार्मोन्स असंतुलित जे असतात ते कमी होतात. झोपेत थोडासा झोप थोडी येत असेल किंवा मानसिक अशांतता असेल तर यांनी सेवनाने त्याच्यामध्ये फरक जाणवतो. सोळावी टीप आहे, फ्रीजमधील थंड पाणी पाळीत टाळा. त्याऐवजी मिठाचं नैसर्गिक थंड पाणी प्या. पचन सुधारतं, उष्णतेपासून संरक्षण मिळतं. सतरावी टीप, फुलकं चहा नको, त्याऐवजी लिंबू, साखर, पाणी जे आहे ते तुम्ही असा चांगला लिंबाचा रस जो आहे, लिंबू पाणी ते पिऊ शकता. जास्त चहा घेतल्याने पाळीच्या वेदना ज्या आहेत त्या वाढतात. त्यामुळे लिंबू पाणी शरीरात इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राखतो आणि फ्रेश देखील आपल्याला त्याच्याने वाटते. त्यामुळे साखर कमीच ठेवा शरीरामध्ये. तुम्ही लिंबू पाणी जे आहे ते पिऊ शकता चहाच्या ऐवजी. तर आपली अठरावी टीप आहे, दिवसातून एक वेळा पोटाला गरम पाण्याची बॉटल जी आहे ती लावा. म्हणजेच काही महिलांना पाळीच्या वेदना ह्या असह्य असतील तर गरम पाण्याची बॉटल पाच ते दहा मिनटं पोटावरती ठेवा. त्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि मांसपेशी देखील आपल्या सैल होतात. त्यामुळे आपला जो प्रवाह आहे रक्ताचा तो फास्ट होऊन आपल्याला ज्या वेदना होतात त्या कमी होतील. एकोणीसवी टीप आहे, काकडी, बीट, संत्रीचा कोशिंबीर खा. हे तिन्ही घटक पाण्याचे प्रमाण आणि आयर्न देतात शरीराला. त्यामुळे हलकी, चवदार आणि पचायला सोपी अशी तुम्ही बीट, संत्री, काकडी याची कोशिंबीर बनवा आणि पाळीमध्ये ही खा. खूप फायदेशीर ठरेल. शरीरामध्ये पाण्याची कमतरता जाणवणार नाही. वीसवी टीप आहे, नो स्क्रीन एक तास आधी हा नियम ठेवा. तर तो म्हणजे पाळीत झोपेमध्ये खंड पडतो, त्यामुळे मूडसुद्धा आपले खराब होतात. मोबाईल, टी व्ही बंद करून एक तास शांत राहिल्यास मेंदू शांत होतो, लवकर झोप देखील लागते आणि शरीराची जी झीज असते ती भरून निघते. त्यामुळे मन शांत ठेवल्यास जो वेदना होतात पाळीच्या दिवसात ते होण्यास देखील कमी होतात. त्यामुळे पाळीच्या काळामध्ये आराम करणं हे खूप गरजेचं आहे. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.